अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती बघणार आहोत. आज आहे घटस्थापना, शारदीय नवरात्रोत्सवाला सुरुवात झाली आहे आणि या नवरात्रीच्या काळामध्ये आपल्याला आपल्या आई भगवतीसाठी जास्तीत जास्त सेवा करायची आहे. सेवामध्ये सगळ्यात मुख्य सेवा आहे ती म्हणजे दुर्गा सप्तशती पाठ. आता बरेच जण आपापल्या परीने दुर्गा सप्तशतीचे कोणी एक पाठ करणार असेल, कोणी 3, कोणी 5, कोणी 7, कोणी 9, कोणी 14 पाठ करणार आहे आणि कोणी त्याच्यापेक्षाही जास्त करणार असेल. बघा, आपण सगळेजण आपापल्या परीने सेवा करणार आहोतच, पण आता ज्यांना दुर्गा सप्तशती पाठ करणं शक्य होत नाही मग अशांनी कोणती सेवा करावी? बघा, ज्यांच्या घरामध्ये लहान बाळ आहे किंवा लहान मुलं आहेत, ज्यांना जॉबमुळे किंवा इतर कुठल्याही कारणामुळे दुर्गा सप्तशती पाठ करणं शक्य होणार नाही, मग अशा महिलांनी तुम्ही एक सेवा करू शकता. या सेवेमुळे तुम्हाला दुर्गा सप्तशती पाठ केल्याचंच फळ मिळणार आहे, लक्षात घ्या. फक्त सेवा मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने केली पाहिजे. बघा, खूप सुंदर सेवा आहे, प्रभावी सेवा आहे आणि या सेवेला वेळसुद्धा कमी लागतो. ती सेवा म्हणजे सिद्ध कुंजिका स्तोत्र. आपल्या स्वामी नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये सिद्ध कुंजिका स्तोत्र आहे. हे स्तोत्र तुम्हाला पठण करायचं आहे. सिद्ध कुंजिका स्तोत्र तुम्ही जर 9 किंवा 11 वेळेस पठण केलं तर तुम्हाला दुर्गा सप्तशती पाठ केल्याचंच तुम्हाला फळ मिळणार आहे. लक्षात घ्या, याचा अर्थ असा नाही की दुर्गा सप्तशती पाठ करायचेच नाही, असं अजिबात होत नाही. तुम्हाला ते पाठ करायचे आहेत, पण ज्यांना अजिबातच शक्य होत नाही, ज्यांना खरंच शक्य असेल त्यांनी नक्कीच दुर्गा सप्तशतीचा एकतरी पाठ करावा, अवश्य करावा. पण ज्यांना अजिबात शक्यच होत नाहीये कुठल्याही कारणामुळे, त्यांनी सिद्ध कुंजिका स्तोत्रास तुम्हाला 9 किंवा 11 वेळेस पठण करायचं आहे. जेव्हा तुम्ही सिद्ध कुंजिका स्तोत्राचं 9 किंवा 11 वेळेस पठण करता तेव्हा तुम्हाला दुर्गा सप्तशती पाठ केल्याचंच फळ मिळत असतं, लक्षात घ्या. सिद्ध कुंजिका स्तोत्र ही यशाची गुरुकिल्ली आहे, यशाची चावी आहे. जे कोणी रोज नित्यसेवेमध्ये सिद्ध कुंजिका स्तोत्र पठण करतात ना, त्यांना याचा अनुभव असेल. खूप प्रभावी स्तोत्र आहे. भगवान शंकरांनी माता पार्वतीला म्हटलेलं हे स्तोत्र आहे. खूप प्रभावी ही सेवा आहे आणि या स्तोत्रामध्ये पण असं दिलेलं आहे की हे स्तोत्र पठण केल्याने तुम्हाला दुर्गा सप्तशती पाठ केल्याचंच फळ मिळणार आहे. त्यामुळे ज्यांना ज्यांना दुर्गा सप्तशती पाठ करणं शक्य होत नाही त्यांनी अवश्य हे स्तोत्र पठण करावं. बघा, आता किती वेळेस करायचं हे तुमच्या इच्छेवर आहे. तुम्ही 1 वेळेस करा, 3 वेळेस करा, 5 वेळेस करा, 7 वेळेस करा, 9 वेळेस किंवा 11 वेळेस केलं तर अतिशय उत्तम असणार आहे. तुम्हाला जेवढ्या वेळेस जमेल तेवढ्या वेळेस नक्कीच हे स्तोत्र पठण करण्याचा प्रयत्न करा. जेवढी आपण सेवा करतो ना तेवढ्याच पटीने आपल्याला जास्त फळ मिळत असतं. आपल्याला खूप अपेक्षा असतात आपल्या भगवंताकडनं. आपण ज्या इष्टदेवतेची सेवा करतो आपल्याला खूप अपेक्षा असतात की मला हे मिळावं, ते मिळावं, पण तशी आपल्याकडनं सेवासुद्धा घडली पाहिजे. त्यासाठी तुम्हाला सांगितलं की सिद्ध कुंजिका स्तोत्र तुम्हाला जेवढं जास्तीत जास्त वेळ पठण करणं शक्य असेल तेवढं नक्कीच करण्याचा प्रयत्न करा.
आता हे झालं सिद्ध कुंजिका स्तोत्र झालं. आणि जे दुर्गा सप्तशती पाठ करत आहेत त्यांनी सुद्धा रोज किमान एकदा सिद्ध कुंजिका स्तोत्र तुम्हाला पठण करायचं आहे, तेव्हाच तुम्हाला दुर्गा सप्तशती पाठाचं संपूर्ण फळ मिळणार आहे, लक्षात घ्या. जे दुर्गा सप्तशती पाठ करणार आहेत त्यांनी सुद्धा सिद्ध कुंजिका स्तोत्राचं पठण करायचंच आहे, लक्षात घ्या, किमान एकदा तरी. खूप प्रभावी सेवा आहे, तरच आपल्याला संपूर्ण पाठाचं फळ मिळणार आहे. आता दुसरा एक उपाय तुमच्यासोबत मला शेअर करायचा आहे. आजपासून ते संपूर्ण नवरात्र दसरा होईपर्यंत तुम्हाला हा प्रभावी उपाय करायचा आहे. रोज संध्याकाळी तुम्हाला 2 वस्तू आपल्या कुलदेवीसमोर बसून जाळायच्या आहेत. त्या वस्तू म्हणजे कोणत्या? एक कापूर आणि लवंगा. 2 लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत, एक कापराची वडी तुम्हाला घ्यायची आहे. कापूर शक्यतो भीमसेनी कापूर घ्या, जेणेकरून बघा भीमसेनी कापूर तेवढा शुद्ध आणि पवित्र असतो. एक छोटीशी वाटी घ्यायची, त्यामुळे तुम्हाला 2 लवंगा आणि एक कापराची वडी टाकायची आहे. आणि तुम्हाला जेव्हा वेळ मिळतो, दुपारी संध्याकाळी जेव्हा तुम्हाला वेळ मिळतो तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. कापराची वडी तुम्हाला पेटवून द्यायची आहे आणि ते जळेपर्यंत, कापराची वडी आणि लवंगा जळेपर्यंत तुम्हाला ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा तुम्हाला आसनावर बसून आपल्या कुलदेवीसमोर बसून तुम्हाला जप करायचा आहे. जोपर्यंत ते जळत आहे तोपर्यंत तुम्हाला ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा जो 99 मंत्र आहे या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. आता हा उपाय केल्याने काय होतं बघा, सायंटिफिकली बघायला गेलं तर कापूर हा सूक्ष्म जीवजंतू त्यामुळे नायनाट होत असतो. आपल्या घरातले जे काही सूक्ष्म जीवजंतू असते त्यामुळे जंतू नाश पावतात. त्याचप्रमाणे लवंगा या माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे. त्यामुळे जेव्हा आपण हा उपाय करतो ना तेव्हा आपल्या घरामध्ये आपल्याला प्रसन्न वाटतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला प्रसन्न वाटतं, एक सुख शांती आपल्या घरामध्ये नांदते. आणि हा उपाय करत असताना ना आपल्या डोक्यामध्ये एकच ठेवायचं की या उपायामुळे माझ्या घरामधल्या ज्या काही कटकटी आहेत, जी काही नकारात्मकता आहे, जे काही भांडणं असतील किंवा जी कोणती अडचणी आहे, जी कुठली नकारात्मक ऊर्जा आहे ती निघून जात आहे असं तुम्हाला मनामध्ये ठेवायचं आहे. आपल्या मनामध्ये ती भावना एकदम स्ट्रॉंग असली पाहिजे. जेव्हा आपण हा विचार करून तुम्ही हा उपाय जेव्हा करणार तेव्हा खरंच तुमच्या घरातली जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती मुळासकट बाहेर जाणार आहे. तर मनामध्ये तुमच्या ती भावना असली पाहिजे. आणि कुठलीही सेवा किंवा कुठलाही उपाय तेव्हाच आपल्याला फळ देऊन जातो जेव्हा आपण तो मनापासून आणि पूर्ण विश्वास ठेवून करतो. त्यामुळे मनात कुठलीही शंका न घेता तुम्हाला या सगळ्या सेवा करायच्या आहेत. लक्षात घ्या, सिद्ध कुंजिका स्वतः स्वतः तुम्हाला जेवढा वेळेस पठण करणं शक्य असेल तेवढ्या वेळेस नक्कीच करण्याचा प्रयत्न करा आणि त्यातल्या त्यात कापूर आणि हा लवंगाचा उपायसुद्धा करायला विसरू नका. खूप साऱ्या सोप्या सेवा आहेत आणि त्या तुम्हाला करायच्या आहेत. अजूनही आपण काही सेवा आणि उपाय बघत राहणारच आहोत. त्यामुळे जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसोबत किंवा विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.